मंडळी, जात, आरक्षण, आंदोलन, मोर्चा, उपोषण, सत्ताधारी, विरोधक आणि निवडणुका या सगळ्या शब्दांचा अर्थ विचाराल तर माझं उत्तर एकच असेल, ते म्हणजे महाराष्ट्र. काळ बदलतोय तसा शब्दांचा अर्थही बदलतो आणि याची प्रचिती सध्या महाराष्ट्रात येतेय. मराठा समाजासाठी मनोज जरांगेंनी उभं केलेलं आंदोलन अजूनही ताजच आहे आणि आता त्याच पद्धतीनं धनगर समाजानंही आपली ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. जालन्यातील उपोषण, मोर्चे, लाखोंचा जनसागर आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी असलेलं नाव म्हणजे DeepakBorhade. जरांगे पाटलांना तोडीस तोड देणारा पठ्ठ्या अशा पद्धतीनं चर्चेत येणारे बोऱ्हाडे कोण आहेत? धनगर समाजाच्या मागण्या काय आहेत? सरकारच्या भूमिकेत नक्की काय दिसतंय आणि पंकजा मुंडे ते आमशा पाडवींपर्यंत या आंदोलनावर कोणती राजकीय समीकरणं उभी राहत आहेत? आज आपण या सगळ्याचा सविस्तर वेध घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आता तुम्हाला वाटेल मराठा आरक्षणावर झालेल्या निर्णयानंतर आता सगळेच समाज एक एक करून आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरायला लागलेत, तर असं मुळीच नाही. कारण धनगर समाजाचा संघर्ष नवा नाही. सात दशकांपासून त्यांची मागणी एकच आहे की अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्या. पण एकोणीसशे पन्नास मध्ये एका टायपिंगच्या चुकीमुळे धनगर ऐवजी धनगड अशी नोंद झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की संपूर्ण समाजाला हक्काचं आरक्षण कधीच मिळालं नाही. ही चूक दुरुस्त करण्याचं आश्वासन प्रत्येक सरकारनं दिलं, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. याच पार्श्वभूमीवर आज जालन्यात अहिल्यादेवी होळकर स्मारकाजवळ मोठं आंदोलन सुरू झालंय. मराठा समाजानंतर आता धनगर समाजानंही जालना हेच आपलं केंद्र बनवलं. उपोषण, मोर्चे, घोषणाबाजी यामुळे वातावरण तापलंय आणि त्या लढ्याचं नेतृत्व करतायत DeepakBorhade. गेल्या दहा दिवसांपासून DeepakBorhade उपोषणावर आहेत. त्यांनी अन्न पाणी सोडलंय आणि त्यांच्या आजूबाजूला प्रचंड लोकसमुदाय जमलाय. घोषणांनी वातावरण दणाणलंय. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. त्यामुळे जरांगे पाटील यांच्यानंतर आपसूक सगळ्यांच्या नजरा DeepakBorhade यांच्याकडे वळल्या. कोण आहेत DeepakBorhade? तर पोलीस खात्यात नोकरी करणारे बोऱ्हाडे समाजाच्या प्रश्नांसाठी दोन हजार चौदा मध्येच नोकरी सोडून पूर्ण वेळ लढाईत उतरले. त्यांनी मंत्रालयावर उड्या मारल्या, रास्ता रोको आंदोलन केलं, निवडणूकही लढवली. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस, दोन हजार चोवीस अशा तीन विधानसभा निवडणुका त्यांनी लढवल्या. दोन हजार चोवीस मध्ये ते वंचितचे उमेदवार होते. जरी त्यांना सर्व निवडणुकीत पराभव मिळाला तरी त्यांच्या जिद्दीचा प्रवास सुरूच राहिला. दोन हजार तेवीस मध्ये जालन्यातील आंदोलनात हिंसा झाली, जिल्हाधिकारी कार्यालय फोडलं गेलं आणि बोऱ्हाडेंची प्रतिमा आक्रमक नेत्याची ठसली. आज मात्र त्यांच्या भोवती जरांगेच्या तोडीस तोड नेता असं वातावरण तयार झालंय. मनोज जरांगेंनी मराठा समाजासाठी शांत पण ठाम आंदोलन उभारलं, तर बोऱ्हाडे आक्रमक शैलीत धनगर समाजाचं नेतृत्व करताना दिसतात.
जरांगे आणि बोऱ्हाडे हे दोघंही आता महाराष्ट्रातल्या सामाजिक चळवळींचे नवे चेहरे ठरतायत. धनगर समाजाचं म्हणणं आहे की दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं गेलं होतं, पण नंतरच्या काळात ती वचनं धुळीत मिळाली. आज समाज थेट विचारतोय, देवा भाऊ कुठं गेलं तुमचं वचन? यावरून सरकारवर प्रचंड दबाव निर्माण झालाय. पंकजा मुंडे उघडपणे बोऱ्हाडेंच्या पाठीशी उभ्या राहिल्यात. हा आमचा समाज नाही, हा आपला समाज आहे असं सांगत त्यांनी उपोषणस्थळी जाऊन पाठिंबा दर्शवला. गुणरत्न सदावर्तेंसारखे वकीलही आंदोलनाला कायदेशीर बाजू मजबूत करण्यासाठी तिथं उपस्थित आहेत. म्हणजे राजकीय रंग या आंदोलनावर अधिक गडद होत चाललाय. पण इथंच समीकरण अधिक गुंतागुंतीचं होतं, कारण आदिवासी समाजाचे आमदार आमशा पाडवी यांनी थेट इशारा दिलाय की धनगरांना एस टी आरक्षण दिलं तर आम्ही सरकारमधून बाहेर पडू. म्हणजे एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजाची असुरक्षितता वाढते आहे. बंजारा समाजही आता अनुसूचित जमातीत प्रवेशाची मागणी करतोय. मराठा आंदोलनानं जसं इतर समाजांना प्रेरित केलं, तसंच आज धनगरांचा लढा नव्या मागण्यांचं दार उघडतोय. इथं ही स्थिती मराठा ओबीसी संघर्षासारखी निर्माण झाली आहे. ज्या पद्धतीनं ओबीसी समाज आपल्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलाय, अगदी त्याचप्रमाणे आमदार आमशा पाडवी आदिवासी समाजाचे नेते म्हणून भुजबळांच्या पावलावर पाऊल टाकत समोर येत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दीपक बोऱ्हाडेंचा अंदाज सरळ आणि उग्र आहे. त्यांनी उपोषणादरम्यान थेट चेतावणी दिली की चोवीस तारखेपर्यंत सरकार जागं झालं नाही तर समाजाला फसवणाऱ्यांची घरं जाळून टाका. अशा वक्तव्यामुळे त्यांच्यावर टीका होते, पण त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की लढ्याला धार देण्यासाठी असं आक्रमक नेतृत्व गरजेचं आहे. आता मोठा प्रश्न हा आहे की या आंदोलनाचं पुढं काय? सरकारनं आरक्षणाचा निर्णय घेतला तर आदिवासी समाज अस्वस्थ होईल आणि निर्णय घेतला नाही तर धनगर समाजाचं आंदोलन आणखी उग्र होईल. बोऱ्हाडेंची प्रतिमा दिवसेंदिवस मजबूत होतीये आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत हे नवं नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणावर किती प्रभाव टाकणार हा उत्सुकतेचा मुद्दा आहे. मराठा आंदोलनानं जरांगेंना सामाजिक वचन दिलं, तसंच धनगर आंदोलन बोऱ्हाडेंना समाजाचा नेता बनवतंय आणि हाच बदल महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देऊ शकतो. म्हणजे आता महाराष्ट्राचं राजकारण एका टप्प्यावर येऊन ठेपलंय, जिथे आरक्षण हे केवळ कायदेशीर प्रकरण नाही तर सामाजिक, भावनिक आणि राजकीय रणांगण झालंय. जरांगे आणि बोऱ्हाडे हे दोन चेहरे पुढच्या निवडणुकीचं चित्र ठरवतील का?
सरकार दबावाला झुकणार की संघर्ष आणखी पेटणार? उत्तर पुढच्या काही दिवसात मिळेलच. पण इतकं नक्की आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रबिंदू आता आरक्षण आणि नवं नेतृत्वच असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धनगर समाजाचे जरांगे म्हणून DeepakBorhade समोर येऊ पाहतायत का, की या दोन्ही समाजाच्या आंदोलनामध्ये फरक आहे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.